Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रायगडचा विजय दादांना समर्पित, खासदार सुनील तटकरे. रायगड जिल्हा परिषदेच्या निकालावर प्रतिक्रिया देताना खासदार सुनील तटकरे यांनी हा विजय दादांना समर्पित असल्याचं सांगितलं. काही जागा अत्यंत कमी फरकानं पराभूत झाल्या असल्या तरी आम्ही जे आकडे बांधले होते त्या पद्धतीनं जनतेने आमच्या पदरात यश टाकलं, असे सुनील तटकरे म्हणाले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपने ही निवडणूक एकत्र लढवली असून पुढील काळातही ही युती कायम राहील, असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला. आकडा पार करण्यासाठी आवश्यक संख्याबळ आमच्याकडे असून याबाबत मित्रपक्षांनी सहकार्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, मुख्यमंत्री, रायगडवरती ज्यांनी विशेष प्रेम केलं ते स्वर्गीय दादांना रायगडमधला आजचा माझा विजय माझ्या सर्व सहकारी आदित्य अनिकेतच्या वतीने मी त्या ठिकाणी समर्पित करतो. चांगलं असं यश आम्हाला रायगडला जनतेने या ठिकाणी मिळालं. काही जागा फार कमी फरकाने त्या ठिकाणी दुर्दैवाने पराजित झाल्या, परंतु जे आडाखे बांधले होते त्या पद्धतीने आम्हाला जनतेने आमच्या मनामध्ये पदरामध्ये यश टाकलं. विशेष करून श्रीवर्धन, म्हसळा, तळा या तालुक्यांमध्ये तर 100% यश त्या ठिकाणी मिळालं पंचायत समितीसहित. आणि मग रोहा तालुका असेल, कर्जत तालुक्यामध्ये तर आपण पाहिलं एक अभूतपूर्व असं यश कर्जत तालुक्यातल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही जी परिवर्तन आघाडी केली होती 6पैकी 6 जिल्हा परिषदच्या आणि 12पैकी 10 पंचायत समितीच्या इतक्या जागांच्यावरती अभूतपूर्व असं यश सुधाकर घारे असतील, नितीन सावंत असतील यांच्या नेतृत्वावरती विश्वास टाकत कर्जत तालुक्यातल्या जनतेने दिलेला आहे.
कुठेतरी जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांचा पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये मुसंडी मारताना दिसतोय, त्याकडे आपण कसं बघतो?
नाही, त्यांनाही यश मिळालं आहे. जेवढ्या जागा होत्या त्याच्यात एक दोन चार जागा वाढल्यात, यश मिळाले, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही 12वरनं 16वरती गेलो, आम्ही चांगलं यश मिळवलं आहे. मला ज्याने ज्याने यश मिळवलं तर सर्वांचंच मी अभिनंदन करतो.
पुढचे सर, रायगड जिल्ह्याचे राजकीय गणित काय असणार?
अगं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाने निवडणूक एकत्रितपणाने लढवली आहे, त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आम्ही एकत्रित राहू. आता जादू आकडा पार पाडण्यासाठी संख्याबळ आमच्याकडे आहे, त्यामुळे कशा पद्धतीने व्यूहरचना करायची, एकतर मी माझे सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करेन, आमच्यासोबत जे मित्रपक्ष होते भारतीय जनता पक्ष त्या नेतृत्वाशी चर्चा करेन आणि घारेजी तिथल्या परिवर्तन विकास आघाडीमधले जे काय सहकार्य त्यांच्याशी चर्चा करतील.
दादांची कुठे उणीव भासली?
निश्चितच दादा नाहीत हेच अजून मनाला पटू शकत नाही. दादांची प्रचंड उणीव भासते आहे क्षणाक्षणाला, पदोपदी. आता दादा गेल्याच्यापासून ते या क्षणापर्यंत, म्हणजे निवडणुकीच्या मतदानापर्यंत, मतदानापासून आजपर्यंत, आता मतमोजणी झाल्याच्यानंतरसुद्धा उणीव माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवनामध्ये सुद्धा फार मोठी पोकळी आहे, राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणावरची पोकळी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.